गाजराचे गुलाबजामुन आणि खूप मस्त होतात बरं का. आणि तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे होतात ते.
असं गाजर घेतलेलं आहे मोठं, ह्याच्यामध्ये 10 ते 12 गुलाबजामुन होतात. आणि असे तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. एक वाटी दूध घेतलेलं आहे, तर अर्धी वाटी ह्याच्यामध्ये ॲड करायचं, राहिलेलं नंतर वापरायचं आहे. आता ही पेस्ट तयार करून घेतली होती ना, अर्धा चमचा तुपामध्ये हे परतून घ्यायचे आहे व्यवस्थित. आणि छान लागतात, म्हणजे कसं पण खव्याची टेस्ट नाही येणार या गुलाबजामुनला, पण लागतात चांगले. आता अर्ध राहिलेलं दूधसुद्धा याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आणि 2 मोठे चमचे घेतलेले रवा, ते सुद्धा परतून घ्यायचं आहे, चांगला शिजवून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि हवं तर तुम्ही खवा देखील ह्याच्यामध्ये वापरू शकता. ज्या वेळेला आपण रवा घालतो त्यावेळेला खवा देखील तुम्ही घालू शकता. आता हे छान शिजलेलं आहे आणि चांगलं गरम असतानाच मळून घ्यायचं व्यवस्थित. तुपाचा हात किंवा पाण्याचा हात लावायचा आणि छान मळून घ्यायचं आहे हे गरम गरमच. मिल्क पावडर अशी कुठल्याही किराणा दुकानामध्ये 10 रुपयाला पाकिट मिळतं, ते घेतलेलं आहे. आणि ते सुद्धा म्हणजे कसं खव्याची जरा थोडीशी टेस्ट येते म्हणून, गाजराला काही चव नसते पण म्हणून खव्याची टेस्ट यावी म्हणून त्याला मिल्क पावडर घेतलेलं आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर कीप करू शकता. आता हे 10 मिनटं ठेवलं ना छान मुरतं पीठ, तोपर्यंत तेलही गरम होतं आहे. आता करू पाकाची तयारी. एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी पाणी. जेवढी साखर असेल ना तितकं पाणी घ्यायचं आहे. आणि चांगली आता हे पाक होतं आहे तोपर्यंत आपण गुलाबजामुन बनवून घेऊ. आता हे पीठ तयार झालेले आहे पहा, थोडंसं सॉफ्ट करून घेऊ पुन्हा एकदा. आणि हे पहा किती मस्त छान असं मऊसर पीठ झालेलं आहे. आता ह्याचे छोटासा असा गोळा घ्यायचा आहे, रेग्युलरचा आपण गुलाबजामुन बनवतो त्याप्रमाणे. आणि हातामध्ये गोल गोल फिरवल्यानंतर किती मस्त सुंदर असा गुलाबजामुन तयार झालेला आहे. आणि तोच गुलाबजामुन खाऊन जर कंटाळा असेल तर गाजराचा पण हेल्दी खाऊन बघा, काय तर कशाच तर निमित्तानं गाजर पोटामध्ये गेल्याचे कारण. आणि आता तळून घेऊ छान असे, असं जसे आपण गुलाबजामुन तळतो त्याचप्रमाणे ह्याला पण तळावं लागतं. आणि दिसायला किती मस्त दिसतात बघा. <laughs> आता हे भाजलेले आहेत गुलाबजामुन, काढून घेऊ. आणि जास्त एकदम घालायचं नाही, 4-5 4-5 असंच घालायचं, नाहीतर काय होतात ते गुलाबजामुन आहेत ना फुटतात मग तेलामध्ये. आता हे काढून घेऊ, तयार झालेले असेच सगळे तळून घ्यायचे आहेत. आणि आता पाकही आपला तयार झालेला आहे, तर त्याच्यामध्ये हे जे बनवलेले गुलाबजामुन आहेत ते ॲड करू. आणि 2 वेलची मोठ्या घेतलेले ते थोडंसं ठेचून घेतलेले, अखंडच घातलेले आहे त्याच्यामध्ये, म्हणजे वास छान येतो. हवं तर तुम्ही केशर वगैरे घालू शकता त्याच्यामध्ये. आणि मस्त गुलाबजामुन तयार झालेले पाहू शकता, रसरशीत. आणि माझे रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.